amitthakreay यांच्या समर्थनार्थ त्यांचे भाऊ आदित्य ठाकरे यांनी एक्स पोस्ट केली. नेरूळ इथे शिवरायांच्या पुतळ्याचं लोकार्पण केल्यामुळे अमित ठाकरेंवर गुन्हा दाखल झाला, तर आमच्याच राज्यात आमच्याच दैवताचा सन्मान नाही करायचा तर कुणाचा करायचा, असं आदित्य ठाकरे म्हणाले. त्यांनी एक्स पोस्ट केलेली आहे, आपण बघूया. आपल्या पोस्टमध्ये आदित्य ठाकरे म्हणतात, आमच्याच राज्यात आमच्याच दैवताचा सन्मान नाही करायचा तर कुणाचा करायचा? ही दडपशाही महाराष्ट्र जुमानणार नाही. शिवरायांचा पुतळा घाणेरड्या कापडानं झाकून ठेवलात. अमितने शिवरायांचा अपमान सहन न झाल्याने अनावरण केलं. महाराजांचा सन्मान राखला तर तुम्ही निर्लज्जपणे त्यावर केस करता. मोडून काढू ही दादागिरी, निवडणूक आयोग सरकारची.
सहकारी पक्ष, आता खरं सहकारीच म्हटलं पाहिजे, तुमच्या भावांनी तुमची पाठराखण करणारे एक ट्विट केलेलं आहे.
आदित्यजींचा एक तर खूप खूप अ, त्यांचं त्यांचे धन्यवाद की त्यांनी अशी पोस्ट टाकली. मी आत्ता जस्ट वाचली. अ, मी आता त्यांना भेटायला पण चाललो आहे, पण खूप खूप धन्यवाद त्यांचे. आणि त्यांना म्हणजे महाराजांसाठी मला वाटतं की प्रत्येक मराठी माणूस हा पेटून उठतो, त्याच्यात आपण राजकारण बघत नाही. आणि त्या आदित्यजींनी असं तारीफ केली, मला खूप आवडलं.